भुसावल शहरात मेन मार्केटमध्ये डिस्को इलेक्ट्रिक दुकान आहेत त्या दुकानात इलेक्ट्रिक सामान विकलं आहे ते डिस्को दुकाना इलेक्ट्रिक दुकानाचा स्टोअर एका गोडाऊनमध्ये ठेवतात एक गोडाऊन गायत्री नगर भुसावल गाय जलगाव रस्त्यावर आहे त्या गोडाऊनमधून मधून पंधरा तारखेचा रात्री जवळपास पस्तीस लाख रुपयाचा मुद्देमाल चोरी झालेला म्हणून भुसावल बाजारपेठमध्ये गुन्हा नोंद केलेल्या होत्या गेलेल्या मुद्देमालपैकी काही फ्रिज होत्या काय वॉशिंग मशीन होत्या आणखीन इतर टी व्ही होत्या आणखीन इतर इलेक्ट्रिक सामान होत्या मग गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपलं बाजारपेठचं डी बी टीम आणि एल सी बीचं टीम दोन्ही फॉलोअप घेणं सुरू केलेलं आहे आणि तपासादरम्यान खूप काही सी सी टी व्ही फुटेज आणि आणखीन तात्रिक माहिती आणि गोपनीय माहिती देखील घेतलं आणि कालच्या दिवशी शिरपूर धुळे डि जिल्ह्यामध्ये एका आठ गोडांमधून अंदाज आहे एकोणीस लाख रुपयाचं मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे जप्त के केलेल्या मुद्देमालापैकी काही टी व्हीज आहे काय वॉशिंग मशीन आहे काही फ्रिजेस आहे ही सर्व गोष्टी आम्ही जप्त करण्यात आलेल्या आहे आणि जप्त केल्यानंतर दोन आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि अटक केले अटक केलेल्या आरोपींना दोन्ही लोकांना कोर्टात उद्या आम्ही प्रोड्यूस करणार आहे आणि आणखीन सहा आरोपी फरारी आहे त्या सहा आरोपींना देखील आम्ही अटक करणार आहे आणि उरलेला मुद्देमाल देखील आम्ही लवकरात लवकर जप्त करणार आहे जे आता फरारी आरोपी आहेत त्याचं आहेत म्हणजे आधीच्या चोरीचे गुन्हा आहेत आत्ता जे अटक केलेले आरोपी आहे त्याचा अजूनपर्यंत काही प्रिव्हियस क्रिमिनल हिस्ट्री सापडलेली नाही